मचाना है मेरा काम, क्योंकि कैटमोर मेरा नाम। अब भागो 260 किलोमीटर की स्पीड से।
मैं हूँ कोच कुमार, नहीं कोई स्पोर्ट्स कार। करता हूँ रोज व्यायाम, हो रहा है मेरा काम तमाम।
अरे फिर से पंगा मत लेना, वरना कर दूंगा गुमनाम।
आपने तो मुझे
इथं ना असा बाउलमध्ये मी पाणी घेतलेले आणि इथं अशा स्टिक घेतल्यात. या स्टिक मी अशाच पाण्यामध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून पाणी व्यवस्थित ह्या ॲब्झॉर्ब करतील आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये हे स्टिक टाकू तेव्हा जळून जाणार नाही. त्याच्यामुळे एक अर्धा तास आहे ना असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आहे ना इथं हा बटाटा घेतला आहे मी आणि याची ना आपल्याला अशी वरची साल काढून घ्यायची. तर काय झालं ना, लाईट गेलेली आहे आणि जेवढा बाहेरचा उजेड आहे ना त्या उजेडातच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि जरी तुम्हाला काही कळलं नाही ना तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की मॅडम आम्हाला इथून कळलं नाही, तर मी तुम्हाला तिथून आहे ना सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्याला काय करायची, याची अशी वरची साल काढून घ्यायची. आणि मुलं घरी असल्यामुळं काय होतं, मधल्या वेळेत थोडंसं खायला वेगळं लागतं मुलांना, मग त्यासाठी ना अगदी झटपट ही रेसिपी करून तयार होते. आता बटाटा इथं मी पाण्यातच घालून घेतला जेणेकरून काळा पडणार नाही. आता इथं बघा ही अशी किसणी घेतलेली आणि आपल्याला ना बटाटाचा आडवा धरायचा आहे, उभा नाही धरायचा. आणि याचे असे मोठे मोठे काप काढून घ्यायचे. तर काय करते, तर स्टिक आहेत ना हे काढून घेते मी एका साईडला. आणि हा बटाटा आहे ना आपल्याला असा बटाटा आहे ना पूर्ण असा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता एका बटाट्यामध्ये खूप सारे काप तयार होतात, स्लाइस तयार होतात. आता ह्यातलं पाणी ना मी काढून घेते. आता यामध्ये ना पाणी घालून घेते. मीठ घालूया आणि हे 2 ते 3 मिनिटं असं साईडला ठेवून देऊया.
आता बघा लाईट सुद्धा आली आणि काय झालंय ना, उन्हाळी पाऊस चालू झालाय त्याच्यामुळे लाईट सारखीच जाते गावाला. तर इथं बघा 2 चमचे ना कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. इथं ना मी हा सांबर मसाला घेतलाय आणि हा सांबर मसाला बघा मी घरीच बनवते प्रत्येक वर्षी. उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवला ना तर पूर्ण आरामात वर्षभर जातो. आणि आपल्याला पुढचे जिन्नस घालायचे तर इथं ना अगदी चुटकीभर हळद पावडर घालायची आहे. तसेच इथं ना लाल तिखट घेतलेले रंगासाठी, म्हणजे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं इथं मी. इथं ना धणे घेतलेले आहेत, असे कुटून घेतलेले आहेत आणि अख्खे धणे घेतलेले आहेत, जास्त बारीकसर केलेले नाहीयेत बघा. आता इथं ना हातावर कसुरी मेथी घेतली आहे मी. कसुरी मेथीने ना सुगंध छान येतो. हातावर अशी क्रश करायची आणि मग या मिश्रणामध्ये घालून घ्यायची. आता हे सुके जिन्नस आहेत ना एकत्र करून घेऊया. आणि लक्षात ठेवा बॅटर जास्त पातळसर करायचं नाहीये, थोडंसं घट्टसर ठेवायचे. यामध्ये पाणी घालते. आता इथं कॉर्नफ्लॉवर मी वापरलाय, तुम्ही कॉर्नफ्लॉवर ऐवजी आहे ना तांदळाचं पीठ सुद्धा यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना अगदी क्रिस्पनेस चांगला येतो. आणि कॉर्नफ्लॉवर असतो ना तो थोडासा चिकटला जातो बघा, ते बघा अशी थिक कन्सिस्टन्सी पाहिजे याची. आता हे बॅटर आहे ना साईडला ठेवून घेऊया. आता इथे किचन टॉवेल असा हातरून घेतलाय मी आणि ही जी स्लाइस आहे ना ती आपल्याला यावर अशी ठेवून घ्यायची. यामध्ये पाण्याचा अंश जास्त आहे बघा, आपल्याला आहे ना यातलं फक्त पाणी काढून घ्यायचं, बाकी काही करायचं नाहीये. ही स्टेप जरूर करा तुम्ही, त्याने आहे ना अगदी क्रिस्पी होतात, शिवाय क्रिस्पी याचा जास्त वेळ राहतो. अगदी हलक्या हाताने आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आणि लक्षात ठेवा जी आपली स्लाइस आहेत ना त्याचे तुकडे नाही झाले पाहिजेत. आणि थोडासा मलमलचा कपडा घेतला ना तर बघा अगदी व्यवस्थित पटकन ड्राय होतात. आता मी काय करणार आहे याचे ना असे पाण्यामध्ये घातल्यामुळे ना पाहिजे असे याला रोल करता येतो, वळवता येतात हे स्टिक. तर तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, मी असा गोल करणार आहे याला. आणि ही जी स्टिक आहे ना ती यामध्ये आपल्याला लावून घ्यायची, व्यवस्थित लावून घ्यायची. हे बघा झटकेपट करून तयार होतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना मोकळ्या वेळेत खाण्यासाठी अगदी बरं पडतं आणि मुलंसुद्धा बघा आवडीनं खातात.
तर मी इथं फुलाचा आकार देते, तुम्हाला कोणता आवडेल ना तो सुद्धा आकार तुम्ही देऊ शकता. ते बघा, एक असं उभं ठेवायचं, एक असं आडवं ठेवायचं. दिसायलाच अगदी छान वाटतंय की नाही. ते बघा, 4 स्टिक अशा भरून घेतल्यात मी आणि बघू शकताय अगदी फुलांचा गुच्छ कसा असतो अगदी सेम तसा दिसतोय. खायला अगदी कुरकुरीत लागतात आणि खूप टेस्टी सुद्धा लागतात. आता हे जे बॅटर केलं होतं आपण ते आपल्याला यावर घालून घ्यायचंय. त्यासाठी ना खालून बघा मी प्लेट अशी घेतलेली आहे. बॅटर व्यवस्थित मिश्रणाला लागेल सुद्धा आणि बॅटर जे केलंय ना ते वेस्ट सुद्धा जाणार नाही. दुसऱ्या जे आपण स्टिक आहेत ना त्या स्टिकला सुद्धा हेच लावायला बरं पडेल. सगळं बॅटर आता तुम्हाला वाटत असेल की एवढंसं बॅटर आणि स्टिक एवढ्या, तर नाही, जरी समजा कमी पडलं तर तुम्ही परत करू शकता, कारण जर बटाटाच वाढला तर काय करणार ना. आणि हे खालचे असंच यावर घालून घ्यायचं. तर बघा मस्त असं मसाल्यांचं कोटिंग आलेलं आहे याला. आणि जेवढं केलंय ना एवढ्या ह्याच्यात बरोबर बघा होऊन जातं, अजिबात परत करायची गरज लागत नाही, कारण आपण मसाले पहिल्या स्टेपमध्ये भरपूर घालतो, व्यवस्थित करतो आणि असं आपल्याला वाटतं प्रत्येक वेळेला जेव्हा करतो आपण का कमी पडतं की असं वाटतं, पण नाही पडणार बघा, व्यवस्थित असं झालेलं आहे. आणि कसुरी मेथी यामध्ये घातलेली ना त्याने ना टेस्ट खूप छान लागते याची. तर बघा छान असं कोटिंग आलेलं आहे याला. आता इथं तेल गरम करायला ठेवलंय मी. ही स्टिक आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. स्टिक मोठी आहे आणि जी कढई असते आपली, आता बाहेर बघा अगदी मोठ्या मोठ्या कढई असतात, तर तशी काही कढई आपल्याकडे उपलब्ध नसते, तर त्यावेळेस ना अशी ही ट्रिक कामाला येते. फक्त यावर तेल घालून घ्यायचं. आणि कसं असतं ना, परत मुलांचे डबे चालू झाले ना शाळेचे, तर मुलांना असं चटपटीत खायला मिळत नाही, म्हणून म्हटलं की अजून शाळा चालू झालेली नाहीये तोपर्यंत तर त्यांच्यासाठी एखादी डिश करून सुद्धा होईल आणि तुम्हाला सुद्धा दाखवून होईल. ते छान आहे ना फ्राय करून घ्यायचं. आता हे ना आपण टर्न करून घेऊया. तर बघा अजिबात तेलामध्ये ना चिकटलं नाही आणि चिकटलं तरी ना यावर आहे ना तेल असं लावून घ्यायचं.
जर भाजत असेल तर असं करायचं आणि यावर तेल घालून घ्यायचं, जेणेकरून कोणत्याही साईडने ना ते कच्चं राहणार नाही, व्यवस्थित बाहेर मिळतं ना सेम तसं क्रिस्पीसुद्धा होईल. हे छान तळून झाले, आपण काढून घेऊया. दिसायलाच अगदी सुंदर आकर्षक दिसते. तर यामध्ये ना ही दुसरी स्टिक घालून घेते. हे बघा मस्त आहे ना फ्राय करून झालेत आणि बघू शकताय अगदी कुरकुरीत असे दिसतायत. आता यावर आहे ना मी काय करणार आहे, इथं मेयोनीज घेतलेले आणि हे मेयोनीज आहे ना आपल्याला यावर असं घालून घ्यायचंय. कसंही खाऊ शकता, खूप छान टेस्टी लागतं. तर आणि कलर बघू शकताय, कलर अगदी बाहेर मिळतो ना सेम तसाच आलेला आहे. एकदा करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया शाळेच्या अगोदर क्रिस्पी आणि खमंग झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.